नवऱ्याशी असलेल्या ओळखीचा फायदा घेत मजुरी करणाऱ्या महिलेवर अत्याचार झाल्याची दुर्दैवी घटना संगमनेर तालुक्यातील समनापूर या ठिकाणी घडली आहे. तर या प्रकरणी पीडितेच्या फिर्यादीवरून संगमनेर शहर पोलिसांनी बलात्काराचा गुन्हा दाखल केलाय. तर संशयित आरोपी चंद्रकांत बाबूलाल कट्यारे याला अटकही करण्यात आली आहे. तर या घटनेमुळे समनापूरसह संपूर्ण तालुक्यामध्ये खळबळ उडाली आहे. तर आरोपीला कठोर शासन करण्याची मागणीही करण्यात आली आहे. नाशिक जिल्ह्यातील एक दाम्पत्य उदरनिर्वाहासाठी तालुक्यातील समनापूर या ठिकाणी गेली अनेक दिवसांपासून वास्तव्यास होतं. पीडितेचा पती आणि संशयित आरोपी चंद्रकांत कट्यारे यांच्यामध्ये ओळखीचे संबंध होते. घरामध्ये अन्य कुणीही नाही आणि पीडितेचा पतीही कामावर गेल्याची संधी साधून संशयित चंद्रकांत कट्यारे यांनी बळजबरीनं घरामध्ये प्रवेश करून पीडितेवर बलात्कार केला आणि आरडाओरडा केल्यास अथवा कुणाला काही सांगितल्यास जीवे मारण्याची धमकीही दिली. तर या प्रसंगानं प्रचंड भेदरलेली ही महिला बराच वेळ एका जागी बसून होती. अखेर तिचा पती उशिरानं घरी आल्यावर तिनं हा प्रकार कथन केला.
काल दिनांक 5 मार्च 2019 रोजी समनापूर गावामध्ये एका 25 वर्षाच्या विवाहितेवरती ती घरामध्ये एकटी असताना चंद्रकांत कटारे नावाच्या इसमाने घरामध्ये घुसून तिच्यावर अतिप्रसंग केलेला आहे. सदरची माहिती मिळताच आम्ही तात्काळ घटनास्थळी जाऊन आरोपीला ताब्यात घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे सदरबाबत या पोलीस ठाण्यास गुन्हा रजिस्टर नंबर 147/19 अंडर सेक्शन 376, 452, 506 IPC प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
पोलिसांनी तात्काळ पीडितेची वैद्यकीय तपासणी करून तिच्या फिर्यादीवरून चंद्रकांत बाबूलाल कट्यारे राहणार समनापूर याच्या विरोधामध्ये 376, 452, 506 प्रमाणे गुन्हाही दाखल केलाय आणि त्याला अटकही केली आहे. तर घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक अभय परमार, सहाय्यक निरीक्षक गोपाळ उंबरकर यांनी समनापूरमध्ये जाऊन घटनास्थळाची पाहणी केली आणि आवश्यक पुराव्यांचं संकलन केलं. तर या घटनेमुळे समनापूरमध्ये संतापाचं वातावरण असून आरोपीला कठोर शासन करावं अशी मागणी करण्यात आली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.